हॅलो वॉरियर्स, तुम्ही पाहत आहात warrior officer two point O educational channel आणि आपण ऐकत आहोत गोल्स हे ब्रायन ट्रेसी यांचं एक प्रेरणादायी पुस्तक. प्रत्येक हवीशी वाटणारी गोष्ट कशी मिळवाल आणि ती अपेक्षेपेक्षा लवकर कशी मिळवाल. पहिल्या भागात आपण पाहिलं की आपली ध्येय ठरवून आपण आपलं स्वतःचं विश्व निर्माण करत असतो, पण तरीसुद्धा काही लोक स्वतःची अशी ध्येय का ठरवत नाहीत? त्यांच्याकडे स्वतःची ध्येय का नसतात? कालच्या भागात मी तुम्हाला सांगितलं होतं की आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अशी कोणती चार कारणं आहेत ज्यामुळे लोक ध्येय ठरवत नाहीत. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूयात. लोक ज्या चार कारणांमुळे ध्येय ठरवत नाहीत त्याच्यातलं पहिलं कारण आहे त्यांना ध्येय महत्त्वाची वाटत नाहीत. पहिली गोष्ट, बहुतेकांना ध्येयाचं महत्त्व कळत नाही. ज्या घरात कोणालाच ध्येय नाहीत अशा घरात तुम्ही वाढलात किंवा ज्या समूहामध्ये ध्येयांबाबत चर्चा होत नाही किंवा त्यांना किंमत दिली जात नाही अशा समूहात वावरत असाल तर ध्येय ठरवण्याची आणि ते मिळवण्याची क्षमता हे तुमच्या आयुष्यावर इतर कोणत्याही कौशल्यापेक्षा जास्त परिणाम करते हे कळायच्या आधीच तुम्ही मोठे झालेले असता. तुमच्या आजूबाजूला पहा, तुमच्या किती मित्रांकडे आणि कुटुंबियांकडे स्पष्ट अशी ध्येय आहेत आणि ते त्यांच्या ध्येयांना बांधील आहेत. दुसरं कारण, त्यांना कसे हे कळत नाही. लोकांकडे ध्येय नसण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांना मुळात ते कसे ठरवावे हेच माहीत नसतं. त्याहूनही वाईट गोष्ट म्हणजे बऱ्याच लोकांना त्यांच्याकडे ध्येय आहे असं वाटत असतं, पण खरं तर त्यांच्याकडे फक्त इच्छा आणि स्वप्नांची मालिका असते. जसं आनंदी राहा, भरपूर पैसे कमवा किंवा चांगलं कौटुंबिक आयुष्य जगा. पण ही काही ध्येय असू शकत नाहीत. या फक्त रम्य कल्पना असतात ज्या साधारण सगळ्यांच्याच असतात. ध्येय हे इच्छेपेक्षा एकदम वेगळे असते. ते स्पष्ट, लिखित स्वरूपात आणि नेमके असे असते. ते दुसऱ्या व्यक्तीला चटकन आणि सहजपणे समजावून देता येऊ शकते. तुम्ही त्यांचं मोजमाप करू शकता आणि तुम्ही ते मिळवलं आहे किंवा नाही हे तुम्हाला कळते. ध्येय निश्चितीबाबत एक तासाभराचंही प्रशिक्षण न घेता एखाद्या नावाजलेल्या विद्यापीठातून एखादी उच्च पदवी मिळवणं शक्य आहे. आपली शाळा आणि महाविद्यालयाचा अभ्यासक्रम ठरवणाऱ्या लोकांनी शिक्षणानंतर जीवनात यशप्राप्तीसाठी ध्येय निश्चितीच्या महत्त्वाकडे संपूर्णपणे डोळे झाक केल्यासारखे हे आहे. माझ्याप्रमाणेच तुम्हीही प्रौढ होईपर्यंत ध्येयांविषयी काही ऐकलेच नसेल. जसा माझा अनुभव होता तर तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कामासाठी ते किती महत्त्वाचे आहे याची तुम्हाला काहीच कल्पना असणार नाही.
तिसरं कारण, त्यांना अपयशाची भीती वाटते. ध्येय न ठरवण्याचं तिसरं कारण म्हणजे अपयशाची भीती. अपयश आपल्याला दुखावते. बहुतेक वेळा ते भावनिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या वेदनादायक आणि कष्टप्रद असते. प्रत्येकाने कधी ना कधीतरी अपयशाचा अनुभव घेतलेला असतो. प्रत्येक वेळी आपण भविष्यात जास्त काळजी घेण्याचा आणि अपयश टाळण्याचा संकल्प करतो. त्यानंतर बरेच लोक ते ज्यात अपयशी होऊ शकतील अशी ध्येय न ठरवण्याची चूक करून न कळत स्वतःच्या क्षमतांचा गळा घोटतात. त्यामुळे ते ज्या स्तरावर काम करू शकतात त्यापेक्षा कितीतरी खालच्या स्तरावर काम करत आयुष्य जगतात. आणि चौथं कारण, त्यांना नकाराची भीती वाटते. लोकांनी ध्येय न ठरवण्याचं चौथं कारण म्हणजे नकाराची भीती. लोकांना अशी भीती वाटते की जर त्यांनी अशी ध्येय ठरवली आणि ते यशस्वी झाले नाहीत तर इतर लोक त्यांच्यावर टीका करतील किंवा त्यांची चेष्टा करतील. तुम्ही जेव्हा ध्येय ठरवण्याची सुरुवात करता तेव्हा ते गोपनीय ठेवण्याचे हेही एक कारण आहे. कुणालाही सांगू नका. इतरांना फक्त एवढेच पाहू द्या की तुम्ही काय मिळवले आहे. त्याआधी काहीच बोलू नका. त्यांना तुमचे ध्येय माहीतच नसेल तर ते तुम्हाला दुखवू शकणार नाहीत. सर्वोच्च अशा तीन टक्के लोकांमध्ये सामील व्हा. Why they don't teach you at Harvard Business School या त्यांच्या पुस्तकामध्ये मॅक कॉर्मॅक यांनी एकोणीसशे एकोणऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वदच्या दरम्यान झालेल्या एका अध्ययनाबद्दल सांगितले आहे. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये हार्वर्डमधील एम बी एच्या पदवीधरांना विचारण्यात आले, तुम्ही तुमच्या भविष्यासाठी स्पष्ट लिखित अशी ध्येय निश्चित केली आहेत का आणि ती मिळवण्यासाठी काही योजना आखली आहे का? तेव्हा कळले की फक्त तीन टक्के पदवीधरांनी त्यांची ध्येय आणि योजना लिहिल्या आहेत. तेरा टक्के पदवीधरांकडे ध्येय होती पण ती लिखित स्वरूपात नव्हती. तर चौऱ्याऐंशी टक्के पदवीधरांकडे बिझनेस स्कूलमधून बाहेर पडून उन्हाळ्याचा आनंद घेण्याशिवाय कुठलीही स्पष्ट ध्येय नव्हती. दहा वर्षानंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये संशोधकांनी त्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या पुन्हा मुलाखती घेतल्या. त्यांना असे दिसले की तेरा टक्के लोकांकडे लिखित स्वरूपात ध्येय नव्हती. ते कोणतीच ध्येय नसणाऱ्या चौऱ्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांपेक्षा सरासरी दुप्पट कमवत होते. पण सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ज्या तीन टक्के पदवीधरांकडे हार्वर्ड सोडताना स्पष्ट लेखी स्वरूपात ध्येय होती ते बाकीच्या सत्त्याण्णव टक्के पदवीधरांपेक्षा सरासरी दहा पट कमवत होते. या समूहांमधला एकमेव फरक म्हणजे पदवीधर होतानाच त्यांनी आपली ध्येय स्पष्टपणे ठरवली होती.
कोणतीही पथचिन्हे नाहीत. स्पष्टतेचे महत्त्व सहज समजण्यासारखे आहे. कल्पना करा की तुम्ही एका मोठ्या शहराच्या बाहेरच्या भागात आहात. तुम्हाला त्या शहरातल्या एका विशिष्ट घराकडे किंवा कार्यालयाकडे गाडी घेऊन जायला सांगितले जाते. पण इथेच एक पेच आहे. तिथे कोणतीही पथचिन्हे नाहीत आणि तुमच्याकडे त्या शहराचा नकाशा नाही. खरे तर तुम्हाला त्या घराचे किंवा कार्यालयाचे सर्वसाधारण वर्णन सांगितले आहे. प्रश्न असा आहे की नकाशा किंवा रस्त्यावरच्या चिन्हांशिवाय शहरातले ते घर किंवा ऑफिस शोधायला तुम्हाला तुम्हाला किती वेळ लागेल? त्याचं उत्तर असं, कदाचित तुमचं अख्खं आयुष्य. जर तुम्हाला कधी ते घर किंवा कार्यालय सापडलंच तर तो तुमच्या नशिबाचा भाग असेल. आणि दुःखाची गोष्ट अशी की बहुतेक लोक अशाच पद्धतीने आपलं आयुष्य जगतात. बहुसंख्य लोक नकाशा आणि आराखडा नसलेल्या जगात निरुद्देश प्रवास करत आपल्या आयुष्याची सुरुवात करतात. हे कोणत्याही ध्येयांशिवाय आणि योजनांशिवाय आयुष्य सुरू करण्यासारखंच आहे. ते जसजसा प्रवास करतात तसतसा अंदाज करतात. बहुतेक वेळा दहा किंवा वीस वर्ष काम करण्यात घालवूनही त्यांच्याकडे पैसे नसतील. ते त्यांच्या कामात असंतुष्ट असतील, त्यांच्या वैवाहिक जीवनात असमाधानी असतील आणि त्यांची काहीच प्रगती झालेली नसेल. आणि तरीही ते दररोज रात्री घरी जातील आणि गोष्टी सुधारतील अशी इच्छा आणि आशा करत टी व्ही बघतील. पण ते क्वचितच सुधारतात, तेही आपणहून तर नाहीच. अर्ल नायटिंगेलनी एकदा लिहिले होते, आनंद म्हणजे एखाद्या मूल्यवान आदर्शाची किंवा ध्येयाची वाढती जाणीव. तुम्ही जेव्हा तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या एखाद्या गोष्टीच्या दिशेने पायरी पायरीने प्रगती करत असता तेव्हा तुम्हाला खरोखर आनंदी वाटते. लोगो उपचार पद्धतीचा प्रणेता व्हिक्टर फ्रँकल यांनी लिहून ठेवले आहे की माणसांची सर्वात मोठी गरज आयुष्याच्या अर्थाची आणि हेतूची जाणीव होणे ही आहे. ध्येय तुम्हाला अर्थ आणि उद्देशाची जाणीव करून देतात. ध्येय तुम्हाला दिशेची जाणीव करून देतात. तुम्ही जसजसे तुमच्या ध्येयाच्या दिशेने जाता तसतसं तुम्हाला जास्त आनंदी आणि शक्तिशाली ध्येय तुम्हाला अर्थ आणि उद्देशाची जाणीव करून देतात. ध्येय तुम्हाला दिशेची जाणीव करून देतात. तुम्ही जसजसे तुमच्या ध्येयाच्या दिशेने जाता तसतसं तुम्हाला जास्त आनंदी आणि शक्तिशाली वाटायला लागतं. तुम्हाला जास्त उत्साही आणि प्रभावी वाटायला लागतं. तुम्हाला तुमच्याबद्दल आणि तुमच्या क्षमतांबद्दल जास्त सक्षम आणि आत्मविश्वास वाटू लागतो. तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने उचललेलं प्रत्येक पाऊल तुम्ही भविष्यात याहून मोठी ध्येय ठरवू शकता आणि ती मिळवू शकता हा विश्वास वाढवते. इतिहासातल्या इतर कोणत्याही काळापेक्षा आज लोक बदलाला घाबरतात आणि भविष्याबद्दल चिंता करतात. ध्येय ठरवण्याचा एक मोठा फायदा म्हणजे ते तुम्हाला तुमच्या आयुष्यातील बदलाची दिशा नियंत्रित करण्यासाठी सक्षम बनवतात.
ध्येयांमुळे तुमच्या आयुष्यातील बदल हे तुम्ही स्वतः ठरवलेले आणि स्वतः दिशा दिलेले असतात असा विश्वास मिळतो. ध्येय तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कामाला अर्थ आणि उद्देश मिळवून देतात. ग्रीक तत्ववेत्ता अरिस्टॉटल याच्या सर्वात महत्त्वाच्या शिकवणुकींपैकी एक होती की माणूस हा उद्दिष्ट असलेला प्राणी आहे. ग्रीक शब्द टेलिऑसचा अर्थ आहे ध्येय. ॲरिस्टॉटलचा निष्कर्ष होता की माणसाची प्रत्येक कृती ही कोणत्या ना कोणत्या प्रकारे उद्देशपूर्ण असते. जेव्हा तुम्ही स्वतःला जे हवं आहे त्याकडे घेऊन जाणारे असे काहीतरी करत असता तेव्हा तुम्ही आनंदी असता. मग एक मोठा प्रश्न असा पडतो, तुमची ध्येय काय आहेत? तुम्हाला कुठला उद्देश साध्य करायचा आहे? तुम्हाला दिवसाच्या शेवटी कुठे पोहोचायची इच्छा आहे? तुमच्याकडे जन्मताच असलेली क्षमता असाधारण आहे. तुमच्यामध्ये अगदी आत्ता तुम्ही तुमच्याकरता ठरवलेले कुठलेही ध्येय साध्य करण्याची क्षमता आहे. तुमची स्वतःबद्दल असणारी सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे तुम्हाला नक्की काय हवे आहे हे स्पष्टपणे समजून घेण्यासाठी आणि ते तुम्ही सर्वोत्तम पद्धतीने कसे मिळवू शकता हे समजून घेण्यासाठी वेळ देणे ही आहे. तुमच्या खऱ्या ध्येयांबद्दल तुम्ही जितके स्पष्ट असाल तितके तुम्ही तुमच्या उपजत क्षमता तुमचे आयुष्य अधिक चांगलं करण्यासाठी वापराल. तुम्ही कदाचित हे ऐकलं असेल की एक सामान्य माणूस आपल्या एकूण क्षमतेच्या फक्त दहा टक्केच क्षमता वापरू शकतो. दुःखाची गोष्ट अशी की स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या मते एक सामान्य माणूस आपल्या मानसिक क्षमतेच्या फक्त दोन टक्केच क्षमता वापरतो. बाकीची क्षमता पुढे कधीतरी वापरण्यासाठी तशीच राखून ठेवली जाते. हे अगदी असे असते की तुमच्या पालकांनी तुमच्यासाठी एक लाख डॉलर्सचा विश्वस्त निधी ठेवला आहे, पण तुम्ही आयुष्यभरात त्यातले फक्त दोन हजार डॉलर खर्च केले. बाकीचे अठ्ठ्याण्णव हजार डॉलर्स तसेच खात्यात राहिले, आयुष्यभर वापर न करता. ज्वलंत इच्छा विकसित करा. सगळ्या ध्येयप्राप्तीचा आरंभबिंदू आहे इच्छा. तुम्हाला जर तुमची ध्येय खरोखरच प्राप्त करायची असतील तर तुम्हाला तुमच्या ध्येयांप्रती एक तीव्र ज्वलंत इच्छा निर्माण करावी लागेल. जेव्हा तुमची इच्छा पुरेशी तीव्र असेल तेव्हाच तुमच्यामध्ये तुमच्या मार्गात उभ्या राहणाऱ्या सगळ्या अडथळ्यांवर मात करण्याची ऊर्जा आणि जोश असेल. चांगली बातमी अशी की तुम्हाला जी गोष्ट मिळावी असं खूप दिवस प्रबळपणे वाटत असतं ती कोणतीही गोष्ट तुम्ही शेवटी नक्की प्राप्त करू शकता.
महान तेल सम्राट एच एल हर्ट यांना एकदा त्यांच्या यशाचे गमक विचारण्यात आले, तेव्हा त्यांनी उत्तर दिले की यशासाठी दोन आणि फक्त दोनच गोष्टींची आवश्यकता असते. ते म्हणाले, प्रथमतः तुम्हाला नक्की काय हवे आहे हे तुम्हाला पक्के ठाऊक असायला हवे. बहुतेक लोक हा निर्णय कधीच घेत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला किती किंमत मोजावी लागणार आहे हे तुम्ही निश्चित केले पाहिजे. मग ती किंमत चुकवण्याच्या कामी लागले पाहिजे. यशाचं कॅफेटेरिया मॉडेल. आयुष्य हे एखाद्या रेस्टॉरंटपेक्षा बुफे किंवा कॅफेटेरियासारखं जास्त आहे. रेस्टॉरंटमध्ये तुम्ही पूर्ण जेवण करता आणि त्यानंतर बिलाचे पैसे देता, पण एखाद्या बुफे किंवा कॅफेटेरियामध्ये तुम्हाला स्वतः वाढून घ्यावे लागते आणि त्याचा आस्वाद घेण्याआधीच पूर्ण पैसे द्यावे लागतात. बहुतेक लोक असा चुकीचा विचार करतात की त्यांना यश मिळाल्यानंतर त्याची किंमत चुकवावी लागणार आहे. ते आयुष्याच्या शेकोटीसमोर बसून म्हणतात, आधी मला थोडी ऊब दे आणि मग मी थोडा लाकूड फाटा घालतो. प्रेरक वक्ते झिग झिगलर यांनी सांगितल्यानुसार यशाकडे नेणारी लिफ्ट बंद पडावी, पण जिने तर नेहमीच मोकळे असतात. ॲरिस्टॉटलचे आणखी एक महत्त्वाचे निरीक्षण म्हणजे माणसाच्या प्रत्येक कृतीचा अंतिम हेतू हा वैयक्तिक आनंद मिळवण्याचा असतो. तो म्हणाला, तुम्ही जे काही करता त्याचे लक्ष हे तुमच्या आनंदात कोणत्या ना कोणत्या प्रकारे भर घालणे हेच असते. तुम्ही आनंद मिळवण्यात यशस्वी व्हाल किंवा होणार नाही, पण तुमचा आनंद हे तुमचे अंतिम ध्येय असते. ध्येय निश्चित करणे, ते मिळवण्याकरता प्रत्येक दिवशी मेहनत करणे आणि अंतिमतः ते प्राप्त करणे ही आयुष्यातला आनंद मिळवण्याची गुरुकिल्ली आहे. ध्येय निश्चितीमध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही ते मिळवण्याच्या दृष्टीने पहिले पाऊल उचलण्याआधीच त्याबद्दल विचार करण्याची नुसती कृतीच तुम्हाला आनंदित करते. तुमच्या पूर्ण क्षमतेचे कुलूप उघडण्यासाठी आणि तिला मुक्त करण्यासाठी तुम्ही दररोज ध्येय निश्चित करण्याची आणि ते प्राप्त करण्याची सवय उर्वरित आयुष्यभरासाठी लावून घेतली पाहिजे. तुमचे लक्ष लेझरसारखे केंद्रित केले पाहिजे, ज्यामुळे तुम्ही नेहमी तुम्हाला काय नको आहे याऐवजी तुम्हाला काय हवे आहे याचा विचार कराल आणि त्याबद्दलच बोलाल. एखाद्या नेम धरून सोडलेल्या क्षेपणास्त्राप्रमाणे किंवा संदेशवाहक कबुतराप्रमाणे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ध्येयाकडे अचूकपणे पुढे जाणारी, ध्येय शोधणारी जीवन प्रणाली बनण्याचा तुम्ही संकल्प केला पाहिजे. दीर्घ, आनंदी, आरोग्यमय आणि समृद्ध आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी मिळवण्यासाठी सतत काम करण्याव्यतिरिक्त दुसरी कोणतीही हमी देता येत नाही. स्पष्ट ध्येय तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक यश मिळवण्यासाठी तुमची क्षमता पूर्णपणे वापरायला लावतात.
ध्येयामुळे तुम्ही कोणत्याही अडथळ्यावर मात करू शकता आणि भविष्यात अगणित गोष्टी मिळवू शकता. आजच्या या भागात आपण काय शिकलो? तुम्ही तुमच्यासाठी निश्चित केलेले कुठलेही ध्येय प्राप्त करण्याची तुमच्यात जन्मताच क्षमता आहे अशी कल्पना करा. तुम्हाला नक्की काय बनायचे आहे, काय हवे आहे आणि काय करायचे आहे. कोणत्या गोष्टी केल्यामुळे आयुष्याला अर्थ आणि उद्देश प्राप्त झाल्याची सर्वात जास्त जाणीव तुम्हाला होते. तुमच्या आजच्या वैयक्तिक आणि कामकाजी आयुष्याकडे पहा आणि तुमच्या विचारधारेने तुमचे जग कसे तयार झाले आहे हे ओळखा. तुम्ही काय बदलायला पाहिजे किंवा बदलू शकता. तुम्ही बहुतेक वेळ कशाबद्दल बोलता आणि विचार करता. तुम्हाला काय हवे आहे आणि काय नको आहे. तुमच्यासाठी सर्वाधिक महत्त्वाची असणारी ध्येय प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काय किंमत मोजावी लागणार आहे? वरील प्रश्नांच्या उत्तरांना अनुसरून तुम्ही लगेच तयारी करायला हवी किंवा लगेच करायला हवी अशी कोणती एक कृती आहे ती शोधून काढा. सो आजचा हा भाग तुम्हाला खूप काही शिकवून गेला असेल अशी आशा आहे. पुढच्या भागामध्ये आपण शिकणार आहोत आपल्या आयुष्याचा ताबा कसा घ्यायचा. त्यामुळे पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या भागात. Thank you.